आरू, अय आरू.
पीछे जाओ, तीन तीन बैठो सब, रास्ते में कोई नहीं खड़ा रहेगा.
हॅलो फ्रेंड, Vijayshrivlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मी चालले आता तन्मयला आरोहीला बसमध्ये सोडायला आणि तन्मयला पण घेऊन चालले. तर तन्मयचं बसवाल्यांना सांगायचं आहे की येताना तन्मयला घेऊन या म्हणून. तर जाताना तर मी जाते त्याला सोडायला. तर एक चल, हे बघा तन्मय तयार झालाय. हे बघा, तन्मयचा पहिला दिवस शाळेचा आजचा. ठीक आहे, चला चल. तन्मयला सोडलं शाळेमध्ये, पहिला दिवस तन्मयचा. आणि आम्ही आता चाललो होतो, जे तनिष्काला युनिफॉर्म घेतले होते ना, ते स्कर्ट जे आहे तर त्याचं ते खूपच मोठं झालं तिला. मग ते आज जुनं स्कर्ट घालून गेली. मग आता ते चेंज पण करायचं आहे. आणि PT ड्रेसची जी तन्मय आरोहीची ऑर्डर दिली होती तर ती पण आजच येणार होते, मग ते पण घ्यायचे. म्हणून आता आम्ही निघालो तर इकडे कपडे चेंज करायला. तर पिशवी सोबतच घेतली आहे आरोहीच्या तनिष्काच्या ड्रेसची. सकाळपासून मी ब्लॉग नाही बनवू शकले, कारण एवढं हे होतं ना, काम होतं सकाळी उठल्यापासून, हे करायचं ते करायचं, त्याच्यामुळे थोडंसं घाई घाई पण होती. मग येताना बसमध्ये आले, मग हे शाळेजवळ आले घ्यायला मला. तिथून परत आम्ही निघालो, तिथून चेंज वगैरे करून परत घरी जायचं आहे. पुन्हा येताना अजून तन्मयला घ्यायला वापस यायचं आहे. ते सांगते तुम्हाला नंतर घ्यायला काय यायचं ते. ठीक आहे. तन्मयचे आरोहीचे दुसरे घ्यायचे आहेत आणि तन्मय आरोहीचे PT dress भेटले. तर हे बघा, हा आहे PT ड्रेसचा कलर.
मेरे को क्लियर पिक्चर वाला फोटो चाहिए. आपका जो फोटो होता क्या हुआ, वो पूरा निकल गया, वो मैं निकाल दिया. तो
असतं.
आता जास्त यातलं जातं लाईट वेट वॉटरप्रूफ.
हे वॉटरप्रूफ आहे.
लाईट वेट एकदम सॉफ्ट.
सॉफ्ट.
जास्त नाही एवढं झालं ते.
मुलांना काय ते मिकी माऊस नाही आहे. हे मटेरियल कोणतं आहे?
मुलगी मुलगा आहे.
मुलगा.
मॅटी आहे.
हे सॉफ्ट आहे. हे एकदम
काल त्याच्यामुळे तर नाही घेतले, कपडा चांगला नव्हता. घेऊन काय फायदा.
क्वालिटी पण चांगली आहे, सन कंपनीची आहे.
वॉटरप्रूफ आहे.
त्याच्यामुळे डिझाईन पण नाही आहेत अजून.
त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये डिझाईन आहेत ना. ठीक आहे, थोडी कॉस्टली झाली काय? 1340ची ट्रस्ट कंपनीची आहे.
कसलं ह्याच्यातले घ्यायचं, ह्याच्यातले काट?
ह्यातलंच बघू ना. तर आता निघाले घरी, बाईकवरून गाडीमध्ये आले. झालं असं की सामान वगैरे घेतलं, ते पिशवी दिसते तुम्हाला. तर तनिष्काचे स्कर्ट जे आहेत ना, तर ते चेंज करायला दिले, पण ती साईज नसल्यामुळे त्यांनी रात्री 8 वाजता बोलवलं त्यांनी आम्हाला. 8 वाजता येऊन घेऊन जा बोलले. तर तनिष्काला तसं शाळेतून घेतलं, कारण तिचा सुटायचा टायमिंग झाला होता. म्हटलं तर परत जाण्यापेक्षा मग परत हे वापस येणार तिला घ्यायला, म्हणून आम्ही तनिष्काला घेऊन निघालो. तर तनिष्का आहे बघा, तनिष्काने पहिलाच ड्रेस घातलाय, शर्ट फक्त नवीन घातलाय ना, स्कर्ट पहिलाच घातलंय तिने, कारण तिला आता हे खूप असं म्हणजे लहान पडायला, त्याच्यामुळे नवीन घेतलं होतं, पण ते पण खूपच मोठं झालं. तर आता आणायला जायचंय तन्मयला, 4 वाजता मला निघायचंय. झालं असं की जी बस लावली आहे ना, तर ते काय बोलले की तुम्ही पहिलाच दिवस आहे ना तन्मयचा आज, मग तुम्ही या आणि त्याच्यासोबत म्हणजे येताना बसमध्येच या, पण त्याला माहिती पडायला पाहिजे की बाबा शाळेतून बाहेर आल्याच्या नंतर आपल्याला बस इथे उभी असते, मग तिथे जायचंय म्हणून आणि ह्याच अंकल सोबत तुला यायचं हे पण सांगायचं, कारण कसं मुलं कसं घाबरतात ना कधी कधी दुसऱ्यांसोबत यायला. त्याच्यामुळे ते बोलले की तुम्ही पहिल्या दिवशी तुम्ही आहे तर तुम्हाला यावंच लागेल म्हणून परत 4 वाजता मला जायचंय. मग येताना काय त्याच्या बसमध्येच येईल मी, जाताना बसने जाईल, पण 4 वाजता निघावं लागेल मला, नाही तर मग परत जास्तच उशीर होतो असं.
खूप म्हणजे कधी सकाळी 12 वाजता घरातून निघाले. काम तरी पण भांडे वगैरे झाले, स्वयंपाक बनवलं, भांडे झाले, फरशी पुसायची बाकी आहे. आणि आता काय बाकी नाही काय, फक्त आता फरशी वगैरे पुसून परत निघेल तन्मयला आणायला. माझ्या शाळेपासून ना येताना मकाचे कणसं घेतले होते आम्ही भाजलेले खायला. दिसले मग ह्यांना, हे थांबवत नव्हत्या गाडी, ह्यांना म्हणलं थांबा मला घ्यायचं मग खायचं. <laughs> मग याने थांबवली, घेतले. पाणीपुरीच खायचा विचार चालू होता, पण तिथे त्या रस्त्यात कुठे पाणीपुरी दिसलीच नाही, त्याच्यामुळे मग पाणीपुरी कॅन्सल केली आणि मकाची कणसं घेतली खायला. तर घरी गेल्यावर खाऊया, खूप दिवसानंतर खाणार आहे मकाची कणसं. यांच्यासाठी पण एक घेतलंय, माझ्यासाठी एक आणि तनिष्कासाठी एक. तन्मय आरोही तर काय आता स्कूलमध्ये. तन्मयची एवढी सवय झाली होती ना घरी दुपारच्या वेळी, ह्या दोघी जरी गेल्या ना तरी तन्मय असायचा, पण आता तन्मय पण आज गेलाय आणि नशीब तनिष्का 2 वाजता येते, त्याच्यामुळे एवढं काय वाटत नाही. जरी ते दोघं गेले तरी तनिष्का येते, नाही तर मग तिघांचं टायमिंग एक असताना तर मग घरात करमलंच नसतं. हे तर काय उशिरा येतात म्हणे दुपारचे. तर आता आले मी तन्मयला घ्यायला. तर ही आम्ही जिकडे राहायचो ना पहिल्या बिल्डिंगमध्ये, तिथे बाजूला राहायचं आहे. तर आता तन्मयला घेणार, ह्यांनी पण नाही लावली अजून, बस 1 तारखेपासून लावणार आहेत. तर त्यांचे पण 2 आहेत, माझे पण 2 आहेत. मी पण आता आजपासून तन्मयला तर बघू. आणि उशीर 4:45 झाले, 5 वाजता शाळा सुटणार आहे. तर ते बसवाले लवकर घेऊन जातात वाटतं पोरांना. चला पट पट पट. तन्मय तेच बघते. आरू, अय आरू. चला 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 तन्मय. चला चला.
आराम से, आराम से, क्यों भाग रहे हो?
मेरी है ना फ्रेंड आ रही है, वो बड़ी दीदी गेली थी, अभी लेके आ रही है.
अरे कुठं आहे?
पीछे जाओ, तीन तीन बैठो सब, रास्ते में कोई नहीं खड़ा रहेगा. चलो.
तर आता रात्र झाले, जेवण वगैरे झालं आमचं. म्हणजे दुपारी तन्मय आरोहीला घेऊन आली 5 वाजता, म्हणजे घरी यायला 5:30 वाजले. त्याच्यानंतर मग ट्युशन हे ते थोडासा आराम वगैरे केला. आणि मॅडमचा तन्मयचा आज पहिलाच दिवस होता शाळेचा. मग कसा गेला तन्मय आज पहिला दिवस?
चांगला.
चांगला गेला. हां, मॅडमनी काय शिकवलं? शिकवलं. आणि हे बघा, ही बॅग आणली तन्मयला. तर हे बघा, ही बॅग आणली तन्मयला. कशी आहे नक्की सांगा कमेंट है ना.
नंबर 1.
तर हे बॅग आणली आणि PT dress पण आणले त्यांची ऑर्डर दिलेली. तर राहिला तर तनिष्काचा ड्रेस. तर तनिष्काचा ड्रेस म्हणजे स्कर्ट चेंज करायला दिलं. तर त्यांनी 8 वाजता बोलवलं होतं, पण आम्ही काही गेलो नाही 8 वाजता. तर आता उद्याच बहुतेक ते. रोज मला बाहेर जावं लागायला, रोज रोज रोज. आणि तोंडावर फोडं यायला लागले ते बघा, कशाने काय माहिती, काय समजे नाही नेमकं काय झालं ना. कशाने काय माहिती तोंडावर फोडे, एक फोड पण नव्हता आणि चेहरा पूर्ण क्लीन होता. आणि या 2-4 दिवसांमध्ये कसं झालंय तोंड माझं माझे मला समजत नाही, है ना?
मम्मा दाखवते.
तर चला आता आई बघा, यांनी बॅग भरली अशी.